हॅलो, हाय, नमस्कार. दुपारची टाईम होते आणि माझं एक पार्सल होतं जे की मी मिशोवरून ऑर्डर केलेलं. तर ते पार्सल आलेलं होतं. स्वयंपाक माझा झालेला अर्धा आणि फक्त चपात्या करायच्या बाकी राहिल्या होत्या. म्हणलं पार्सल आले, थोडा टाईम पण होता श्रीयूला स्कूलमधून घेऊन यायला, म्हणलं ओपन करून बघू आपण. तर मी ही एक ना मॅट मागवली होती. मला ऑलरेडी म्हणजे लक्षात नव्हतं की मी काय मागवलेलं. मग बघितल्यानंतर लक्षात आलं की चला हां, मी ही सिलिकॉनची मॅट मागवलेली. तर ह्याचा उपयोग कसा करते मी पुढे तुमच्यासोबत शेअर तर करणारच, पण कलर पण खूप छान वाटला मला. मी जे मिशोवरती फोटो बघितला ना त्यामध्ये थोडासा लाईट दाखवत होता, पण कलर डार्क आहे, छान आहे कलर पण. आणि थोडंसं म्हणजे काही लागलं तरी एवढं लवकर ओळखून येणार नाही. आणि म्हणजे कोरड्या कपड्यांनी पुसून जरी घेतलं ना ते एकदम लवकर निघेल. सिलिकॉन मॅट आहे त्यामुळे बघू शकता तुम्ही, म्हणजे लवकर चिटकते. आणि साईज एवढा आहे, होप तुम्हाला लक्षात आला असेल साईज मॅटचा, की म्हणजे मी सोफ्यावरती टाकून दाखवले. तर मला चपात्या करायच्याच होत्या, तर मी हे मॅट मागवलं होतं पोळपाटाच्या खाली टाकायला किंवा भाकरी करतेवेळी खाली टाकायला, कारण माझं पीठ ना खूप जास्त साईडनी पसरतं आणि ते पीठ ना कपड्यावरती म्हणजे कपड्यावरती पीठ पडलं ना म्हणजे स्वच्छ करायला पण एवढं इझी नाही राहत, म्हणजे धुवावं तर लागतं. धुतल्यानंतर फक्त पिळून घेतल्यानंतर कपडा साफ होत नाही. म्हणून मला म्हणजे थोडंसं डोक्यात आलं की ही सिलिकॉन मॅट बघितली, मला वापरून बघू काय गेलं, म्हणजे पोळपाटाच्या खाली टाकून किंवा भाकरी करतेवेळी ताटाच्या खाली टाकून त्याच्यावरती कपडा ठेवला ना ताट सरकणार पण नाही भाकरी कर. तर हा माझा नवीन गॅस स्टोव कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही कोणी म्हणजे व्हिडिओ बघत असता आणि तुम्हाला गॅस स्टोवविषयी काही माहिती पाहिजे असेल तर ते पण विचारू शकता तुम्ही. तुमचे काही सजेशन असतील तर ते पण कमेंट थ्रू तुम्ही मला कळवू शकता. तर म्हणलं चपात्या करायच्या बाकी राहिलेल्या आणि सकाळी ना back to back back to back किचनचं काम चालूच असतं मोस्ट ऑफ the. तर काय होतं, सकाळी सकाळी देवांश जातो सकाळी लवकर 7:30ला त्याची बस येते, 7:30 ते 7:45च्या दरम्यान. तर त्याचा टिफिन असतो. नंतर मग श्रीयू जातो, श्रीयूला खाऊ घालणं, त्याचा टिफिन तो वेगळा असतो. नंतर मग हजबंड काय म्हणजे चपाती भाजी वगैरे ते खात नाहीत, तर मग नंतर नाश्ता होतो आणि नंतर दुपारी आमचं लंच. अशा प्रकारे ना दुपारचं जेवण अशा प्रकारे ना 3-4 टाईम 3-4 वेळेस ना स्टेप बाय स्टेप छोटं मोठं म्हणजे चालूच असतं. आणि मी भाजी वगैरे इथे करून घेतलेली, ठेवलं गरम करायला ठेवलेलं आहे.
मला चपाती करून घेऊ, कारण श्रीला जायची वेळ थोड्या वेळात होईलच, आणायला जायची स्कूलवरून, मीच घेऊन येते त्याला. तर म्हणलं त्याला घेऊन येईपर्यंत म्हणजे थोडा उशीरच होईल आणि आज मी थोडे एक्स्ट्राचे काम केले सकाळी, त्यामुळे पण मला थोडासा उशीर झालेला. म्हणून मला चपातीचं पीठ मळून ठेवलं तर सकाळ स्वयंपाक करून ठेवला होता, फक्त चपाती थंड झाली ना खायला चांगली नाही लागत. आणि मोस्टली म्हणजे हसबंडचं थोडंसं टेन्शन असतंच जेवणाचं, त्यांचं असतं की म्हणजे गरम दिली ना चपाती ते म्हणजे 2-3 खातील छानपैकी, पण थंड चपाती असली ना बिलकुल त्यांना आवडत नाही. आणि इथे माझा मेनू आजचा बघताय, सकाळपासूनचे मेनू थोडं थोडं जे काही मी बनवलेलं आहे ते. तर मी आज बनवला होता देवांसाठी राईस, व्हेजिटेबल राईस बनवलेला. आणि तो पण दररोज बोर होतो चपाती भाजी घेऊन जाऊन, त्याला राईस आवडतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे rice, soybean rice, tomato rice, green rice, vegetable rice, pulao किंवा मॅगी खिचडी, मॅगी मसाला टाकून खिचडी बनवते, ते पण त्याला खूप आवडते. तर मग काल चपाती भाजी झाली, तर आज त्याच्यासाठी हा व्हेजिटेबल राईस बनवलेला. जे काही घरी भाज्या आहेत ना त्याच कट करून टाकून राईस बनवला होता. मग नंतर थोडा त्यातलाच पांढरा राईस ठेवा म्हणलं, हाच लंचसाठी होऊन जाईल. आणि श्रीव राईस खात नाही, तर त्याच्यासाठी टिफिनसाठी मी चपाती बनवली होती. तर मग एक्स्ट्राचं पीठ पण मळून घेतलं, मला तेच चपात्या दुपारी होतील, नाही तर माझा प्लॅन होता भाकरी करण्याचा दुपारी. मग असं असलं ना की हमखास चपाती होणारच. मग <laughs> म्हणलं चला चपातीच करून टाकू, रात्री भाकरी होईल जेवणामध्ये. तर इथे चपात्या शेकून घेते मी, जेवण करायचं माझं पुढंच आहे. हसबंडची थाली रेडी केली. आणि आज मी माझा व्हिडिओ आजच येईल, तर मी आजच व्हॉइस ओव्हर करते. आणि आज झालं काय ना, आमच्याकडे सकाळपासून बिलकुल पाणी नाही आहे 5 वाजल्यापासून, म्हणून मुलं पण दोन्ही घरीच आहे, दोघांची शाळा, त्यामुळे शाळेला जाणं झालं नाही. आणि व्हॉइस ओव्हर करते तर मध्ये मध्ये त्यांचा आवाज येत असेल, कारण घरी आहेत, व्हॉइस ओव्हर करते. आणि आजच माझा हा व्हिडिओ मी पोस्ट करेन. तर मग काही असा दररोज काही ना काही ना जीवनात वेगळं घडतच असतं, जरी आपलं सेम रुटीन असलं ना, काही ना काही वेगळं घडतच असतं. तर आज जसं काही माझा प्रॉब्लेम आला, बिलकुल पाणी नाही आहे घरामध्ये. आणि सकाळपासून आज दुपार झालेली आहे, लगभग 1 वाजलेला आहे, म्हणजे पाण्याचा थेंब नाही आहे. पाणी 3-4 टँकर मागवलेले, पण ते 10 मिनिटात अक्षरशः संपून गेलेले. तर असा काही आजचा प्रॉब्लेम आहे माझा, त्यामुळे ना म्हणलं व्हिडिओ एडिट करून आपण अपलोड तर करूया, कारण पाणी नाही आहे, पाण्याशिवाय कुठलेच काम होणं शक्य नाही आहे. फक्त पिण्याचं पाणी थोडंसं होतं, तर नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. म्हणलं बघू आता नंतर पाणी आलं ना त्यावरती डिपेंड करतं. मग मी सकाळी दुपारी ना सॉरी म्हणजे चला व्हिडिओकडे जाऊयात. तर चपात्या वगैरे बनवून घेतल्या, हा माझा कालचाच व्हिडिओ आहे. चपात्या वगैरे बनवून घेतल्या, हसबंडला जेवायला दिलं आणि मग श्रीयूला घ्यायला गेले. श्रीयूला घेऊन घरी आले, केळी आणायची होती, श्रीयूला घेतला. आणि येते वेळेस मी केळी ना बाहेर गेलं ना काही ना काही 1-2 काम जे माझे असतील मी ते करून घेतेच. श्रीयूला घेऊन घरी आले तर बघते तर काय त्याची टिफिन बॅग ना म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी भाजी सांडून टाकलेली आणि उद्या मला ती टिफिन बॅग तर लागणारच होती. आणि पावसाचं असं वातावरण झालं की सुकणं म्हणजे कपडे सुकणं वगैरे म्हणजे काही ओल्या वस्ती असणार ना सुकणं खूप अवघड जाते. म्हणलं लगेच वॉश करून टाकू, कारण माझ्याकडे एक्स्ट्राची टिफिन बॅग नव्हती, त्याला उद्या देण्यासाठी लगेच मी त्याला ना कपड्याचं सोप लावून चांगल्या प्रकारे धुवून घेतलं, कारण स्मेल येणार नाही. आणि ड्राय बाल्कनी जी आहे ना किचनची, त्याच्यामध्ये मी सुकायला टाकलं. म्हणजे एक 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 निघत जातं. मॅट मी जी चपाती खाली वापरली होती ना, खरंच खूप छान वाटलं मला. आणि त्याला कोरड्या कपड्यांनी पुसलं आणि थोडंसं हडकेल म्हणून ना किचनच्या ड्राय गॅलरीमध्ये टाकून दिली म्हणजे वाळवत टाकली. आणि मग नंतर शिवची बॅग वॉश केली, ते पण टाकून दिली, <laughs> म्हणजे वाळवत घातली. आणि नंतर लगेच देवांशाला माझे सकाळचे भांडे ना मोठं टोपल्याने एक टोपलं भरलेलं, म्हणलं त्याला पहिले खाली करून घेऊ, कारण दुपारचे भांडे ऑलरेडी माझे पडलेले, मुलांचे डबे, दुपारचं जेवण, ते आल्यानंतर दोघांचं जेवण असतं, ते भांडे म्हणजे थोडेफार तर भांडे हमखास निघतातच. आणि मी वॉटर बॉटल पण लगेच वॉश करून घेते. मुलं आहेत ना घाण कशाचे हात लावलेले असतात आणि दररोज मी वॉटर बॉटल थोडं का होत नाही म्हणजे बाहेरून मधून वॉश करून घेतेच. म्हणलं भांडे वगैरे वॉश करून घेऊ. तेवढ्यामध्ये देवांश आलेला. देवांश पण म्हणतो मम्मा मला खूप जोराची भूक लागलेली, मग त्याला जेवायला वाढलं आणि नंतर मी इथे घेतली त्याचं जेवण होईपर्यंत म्हणलं लगेच माझे भांडे होऊन जातील एवढे पडलेले. आणि दिवसातून ना 3-4 वेळेस मोस्ट ऑफ the म्हणजे माझे भांडे पडणारच, घासल्याशिवाय पर्यायच नाही. आणि माहिती नाही भांडे एवढे कुठून गोळातात. घरात लहान मुलं आहेत तर मला वाटतात की ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत ना डबल भांडे असणार आहेत, कारण माझा श्री आहे ना प्रत्येक वेळेस पिण्यासाठी नवीन ग्लास काढतो आणि मग भांड्यांसोबत खेळतो. तो हॉलमध्ये भांडे घेऊन जातो, छोट्या वाट्या, स्पून, ग्लास. मग नंतर काय करते ना मी त्याला घासल्याशिवाय मला म्हणजे वापरायला आवडत नाही, मग घासून टाकते. दररोजचं हेच रुटीन आहे, दररोज त्याला भांड्यासोबत खेळायला आवडतं म्हणून तो मी खेळू पण देते. मला जाऊ द्या, तुटत नाहीत फुटत नाहीत, काय घाण होतील, फक्त आपल्याला थोडंसं घासावं लागणार आहे, एफर्ट घ्यावं लागणार आहे. मग भांडीचं जे टोपलं होतं मला सकाळी घासून ठेवलेलं ते रिकामं करू आणि दुपारची भांडी घासून घेऊ देवांशचं जेवण होईपर्यंत, कारण देवांशला मी अभ्यासाला बसवते लगेचच, कारण तो सायंकाळी ना खेळायला जातो, मग नंतर त्याला टाईम भेटत नाही आणि त्याचा होमवर्क पेंडिंग राहून जातो. तर मग अशा काही प्रकारचं माझं रुटीन चाललेलं आहे, एकदम बिझी शेड्यूल असतं खरं सांगते मी. श्रीयू 2:15 वाजता येतो घरी, त्याला घरी घेऊन येता येता मला 2:30 वाजतात आणि 2:30च्या नंतर घरी आल्यानंतर पोराला जेवायला द्या. आणि श्रीयू लगभग मला अर्धा तास लावतोच, कधी तो टिफिन खाऊन येतो तर कधी तो परत घेऊन येतो. का छोटे मुलं असले ना हे तर प्रॉब्लेम राहणारच आहेत. मग तो घरी आल्यानंतर त्याला भरवते, मग त्याला झोपी घालते, नाहीतर तो त्याला ना तो झोपणार पण नाही खाल्याशिवाय चांगल्या प्रकारे. तर मग मी असं करते की पहिले मी त्याला खाऊ घातलं, नंतर मग किचनची कामे आवरायला घेतली. तेवढा देवांश येतो 3 वाजता, त्याला जेवायला दिलं, तो जेवतो तोपर्यंत मी मला किचन साफ करून घेऊ. पीठ थोडंफार तर किचन गॅस स्टोवरती वगैरे इकडे तिकडे थोडंफार तरी होतंच, म्हणून म्हणलं नवीन गॅस स्टोव आहे ना क्लीन तर ठेवायला पाहिजेच. मला तशी क्लीन ठेवण्याची आवडच आहे, मला अजिबात जमत नाही घाणपणा, घाण माझा हात ना वरवर चालूच असतो पुसण्याकडे. तर इथे मी गॅस स्टोव पण थोडासा म्हणजे एक कपडा मारून घेतला छानपैकी. आणि तुम्ही माझं किचन बघू शकता किती म्हणजे एकदम नव्यासारखं चकचकीत वाटते. आणि ते श्रीव आलेलं आहे, त्याला आलेली आहे झोप, म्हणतोय मम्मा चला चल आपण, मला ना झोप आलेली आहे करून, असं म्हणजे काही काही त्याचं चालू असतं. त्याला असं असतं ना, तो स्कूलमधून आलं ना त्याच्याजवळ कोणीतरी पाहिजे, म्हणजे तो हजबंडकडे जातो, आल्यानंतर त्यांच्याकडे थोडा वेळ वगैरे बसतो. पण आज त्यांचा बॅक टू बॅक कॉल चालू आहेत, खूप बिझी शेड्यूल असल्यामुळं त्यांचं बिझी शेड्यूल असलं ना माझं पण बिझी शेड्यूल होतंच. कारण ना श्रीयूला कधीतरी ते घेऊन पण येतात दुपारी स्कूलमधून, पण एवढं टेन्शन नसतं. पण त्यांचं बिझी शेड्यूल झालं ना माझं पण शेड्यूल एकदम बिझी होऊन जातं, कारण दोघावरची कामे ना एकट्यालाच करावं लागतात ह्या प्रकारे. आणि घरात छोटी मुले असले ना दिवसभर काम संपत नाहीच असं मला वाटतं. आणि माझा तर म्हणजे श्रीयू छोटा तर आहे आणि देवांश पण लहानच आहे, एवढं म्हणजे आणखी पोरांना कळत नाही आहेत काही गोष्टी, म्हणजे प्रत्येक गोष्टीला सांगावं लागतं, प्रत्येक गोष्टीला त्यांच्या मागे राहावं लागतं. तर मग इथे सगळे तुम्ही बघू शकता ड्राय गॅलरीमध्ये छानपैकी हवा येते, हवा चालूच असते, तर म्हणलं तिथेच टाकून जाऊ, सुकून जातील कपडे. आणि इथे बघू शकता किचनचा लास्ट लुक पूर्ण छान पद्धतीने मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि दुपारचं वातावरण एकदम ढगाळ आहे, असं वाटतं की बाहेर पाऊस आता लगेच मोठा येईल, कारण 4-5 दिवस झालं लगातार पाऊस चालू आहे. तर ह्यासोबतच मी आले व्हिडिओच्या एंडिंगला. तुम्हाला पसंत आला असेल माझ्या व्हिडिओमध्ये काही तर तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक देऊ शकता. चॅनलवर नाही असेल, नवीन असेल तर सबस्क्राईब पण करू शकता. मी भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.